दादा बोला.
आम्ही नगरसेवकांना इकडं तिकडं जाण्याचा दोष देणारच नाहीत, कारण त्यांचेच नेते एवढे मोठमोठे आहेत, ते इकडे तिकडे जातात, त्यांनी का जाऊ नये? आणि माझं क्लिअर म्हणणं आहे, नगरसेवकांना सरकारनी गेले 4 वर्ष वापरून घेतलं. मला त्यांच्याबद्दल कधी कधी आहे ना वाईट वाटतं, त्यांनी एवढे कार्यक्रम केले, हे केले आणि अख्खी एक 4 वर्षाची पंचवार्षिक खाल्ली गेली. हे क्लिअर कट आहे, क्लिअर कट आहे. त्यामुळे नगरसेवकांना दोष देण्यात काय मजा नाहीये. नगरसेवकही का करणार नाहीत तसे? जर त्यांचे मोठे जसे करतात ते त्यांनी का करू नये? पण तरी पण मला म्हणायचं की आजचा प्रॉब्लेम आपल्या पिंपरी चिंचवडचा, पुणे महानगरपालिकेला जर रोज पाणी येतं तर इथं एक दिवसा आड का? पाण्याची बचत व्हायला पाहिजे. सगळं सगळं कळतं आम्हाला. पिंपरी चिंचवडनीच का बचत करावी हा एक पडलेला प्रश्न आहे. लाईट किंवा आता ह्या डीपी रोडला असणारं ट्रॅफिक आणि सार्वजनिक ठिकाणी असणारे स्वच्छतागृह थोडेसे ज्येष्ठांकरता तुम्ही म्हटला ना तसं नाहीये. आपल्या एरियात तुम्ही सांग दाखवा, हा ज्येष्ठ समजा एखादा इथून तिथपर्यंत किती चालेल? 5 किलोमीटर झाला, इथं बसलाय नाही, तुम्ही इकडे चला.
म्हणजे परिस्थिती अख्ख्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये अशीच आहे.
26 आणि बघा, तुम्ही शोधून दाखवा मला. तुम्ही सार्वजनिक स्वच्छता शोधून याच्यावर कसं आहे, सामान्य लोक आजकाल आम्हीच चुकतोय, आम्ही राजकारण्यांना दोषच देणार नाही, कारण आम्ही पण फक्त कार्यक्रमांमध्येच असतो. बेसिक प्रश्न आम्हाला काय आहेत ते आम्हालाच कळत नाहीये. हाच मोठा आम्ही आता जनता पण तशी आम्ही चंगळवादाकडे गेल्यामुळे हा सगळे झालेला आहे. हे दुसरं कोणाला दोष देण्यात नाही. आणि आम्ही आमच्याकडे पण बघायला पाहिजे स्वतःकडे. एकाकडे बोट दाखवून चालत नाही, आपल्याकडे 3-4 बोटं येतात, हे कळायला पाहिजे लोकांनाही. आता एवढंच आहे. कारण काय बघा, सगळ्यात मोठा प्रश्न मी तर म्हणेल पाणी, लाईट हा आहे बघा. आणि बेसिक पिंपरी चिंचवड हे स्ट्रॉंगच आहे आणि भारतामध्ये सगळ्यात चांगले रोड आहेत, सगळं आहे. अजूनही पिंपरी चिंचवडच्या मी काय म्हणेल त्या विकासाबद्दल तर कोणी बोलूच नाही. चांगला विकास झालेला आहे, सगळं व्यवस्थित आहे. फक्त आता बेसिक हे जे लोकांचे रोजचे प्रॉब्लेम आहेत ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्येष्ठ नागरिकांना प्लीज कोणी गृहीत धरू नका, मला हे म्हणाय. आणि ज्येष्ठ नागरिकांकशी अशी इतर प्रभागांमध्ये जी सोय ना, आमच्या एरियात तरी नाही, मे बी वरती चांगलं आहे, पण आमच्या इथं असं व्यवस्थित नाही आहे. हा, पलीकडे कसपटे वस्ती तिकडे चांगलं आहे. किंवा इव्हन मी म्हणेल पिंपरीमध्ये पण ज्येष्ठ नागरिकांना बसण्या उठण्याची सोय चांगली आहे. आता बघा, इथला बेसिक प्रश्न आहे, जर आम्ही विरंगुळा केंद्र तिथं आहे कुठं नाही, वाकडमध्ये नाही, इथं काय आपलं साऊथ. आता हे ज्येष्ठ असे 3 रोड ओलांडून तिथं कसं जातील? हा साधे बेसिक प्रश्न आहेत, हे कळालं पाहिजे त्या करणाऱ्यांना सुद्धा. मला कोणाला दोष द्यायचा नाही. जर एखादा माणूस 70 वर्षाचा आहे, 80 वर्षाचा आहे, 65, त्याला जाता येईल का तिथपर्यंत? किंवा 4-5 किलोमीटर जाता येईल का? विरंगुळा केंद्र किती पाहिजे आणि कसे पाहिजे याच्यावर अभ्यास त्यांनी करावा. असं म्हणत नाही की आम्ही तज्ज्ञ आहोत, बाबा बस, कारण काय बोलण्यासारखं भरपूर आहे आणि सगळ्या नगरसेवकांना शुभेच्छा. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की थोडस तत्वनिष्ठ राहावं सगळ्यांनीच. आमचेच कन्फ्युज झालेलो आहे आम्ही.
आपल्या प्रभागात पण हीच परिस्थिती आहे, सगळे इकडं तिकडं जातात.
प्रश्नच नाही. हा, बघा, बस स्टॉप पलीकडच्या समोर, पलीकडच्या बाजूला लोक रस्त्यावर उभे राहतात. म्हणजे हे ह्या प्रश्नांकडे कोणी बघत नाही आपल्याकडं. आपले कसं असतं, मोठं बघतो आपण, अरे मरू दे, आम्हाला काही घेणं नाही कोण मुख्यमंत्री झाला आणि कोण काय पंतप्रधान, पण बेसिक प्रश्न.
जसं आता तुम्ही दादा ह्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या मांडली, पाण्याचा मोठ्या प्रमाणात तुमच्या भागात प्रश्न, म्हणजे एवढा पॉश एरिया म्हणतो आपण, पण पाण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय.
नुसतं पॉश दिसतं ते.
हा, तर एकंदरीत दादा तुम्हाला काय वाटतं बाबा, असे कोण लोक या ठिकाणी आहे की बाबा ज्यांच्याकडे खरंच विजन आहे की जे बाबा तुमची कामं करू शकतात?
विजन आहे मला माहिती आहे, पण आम्ही पण नाव घेऊ शकत नाही ना, आम्हाला कळतं विजन.
तुमचं वैयक्तिक मत काय? वैयक्तिक मत, आपल्याला कुठल्या पक्षाची इथं बाजू घ्यायची नाही, कुठल्या उमेदवाराचा प्रचार करायचा नाही, पण तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं, कारण तुम्ही या ठिकाणचे जागरूक नागरिक आहात, तुम्हाला या ठिकाणच्या समस्यांची जाण आहे, काय सांगाल?
नाही, आता नाही, वैयक्तिक काय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? वैयक्तिक आम्हाला माहिती आहे की कोणाचे विजन काय आहेत, कारण हा विकास एका दिवसात झालाय का? हा विकास मला आता तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, हे सगळं पटकन असं झालं काय?
नाही.
जादूची कांडी फिरली का? म्हणजे विकास कोणी केला हे सगळ्यांना माहिती आहे, कसा झालाय. असं 5 वर्षात झालं का हे रोड, हे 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 नाही, 10 वर्ष 15 वर्ष ह्या गोष्टीला लागलेत. आता काय होतंय, नवीन पिढीला असं वाटतं की हे सगळं असं त्यांनी केलेलं आहेच, केलेलं आहेच आणि आताही काम करतायत याबद्दल वाद नाही.
म्हणजे एकंदरीत आधीचे लोक होते त्यांनी विकास केलाय.
आणि आताचे प्रेझेंट समजा ह्या समोरच्या नगरसेवक आहेत, 15 वर्ष आहेत, ते कामं ही झालेले आहेत, पण त्या कामाला आता फॉलोअप व्यवस्थित नाहीये. स्वच्छतेबद्दल तर मी म्हणतो, पूर्वी सकाळी गाडी यायची, ती क्लीन करायची, आता बिलकुल येत नाही. तुम्ही समोर बघा, तुम्ही कॅमेरा मारा ना, बघा तुम्ही. नाही, जी स्वच्छता गेली 10 वर्ष, आता याच्यावर कारण आहेत मला माहिती आहे, दोन्हीकडे उत्तर आहे. लगेच वस्ती वाढली, हे वाढलं, ते आपण स्वच्छता कमी झाली ना, ती जबाबदारी कोणाची मग? प्रशासनाची ना. आणि मधलं मी तेच म्हटलं, प्रशासनाचा गडबडीत नगरसेवकांना 4 वर्ष चान्सच मिळाला नाही. मोठ्या लोकांनी आमच्या नगरसेवकांना पूर्ण वापरून घेतलं आणि ते बिचारे थकले आता. <laughs> खरं सांगतो मी, ते थकले आणि पूर्ण एक पंचवार्षिक त्यांची बिचाऱ्यांची मोठ्या लोकांनी खाऊन टाकली, असं माझं म्हणणं आहे. Thank you.
आपण दादांनी खरं तर प्रश्न मांडलेले आहेत या ठिकाणचे, खरं तर त्यांना भरपूर जाणीव आहे या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिकांचे काय प्रश्न आहेत त्यांनी सांगितलंय.
आणि एक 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 फुटपाथवरचं अतिक्रमण सगळीकडं, सगळीकडचं, म्हणजे अगदी अगदी वाकडमध्ये असो, प्रभागात चालता येत नाही डीपी रोडला, बिलकुल नाही.
हा हा.
हे तर कोणी नगरसेवक असो त्यांना आमची विनंती आहे.